नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण सिमला मिरची आणि आळूचे पान याच्यापासून एकदम नवीन अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे आणि तरीसुद्धा चवीला खूप चविष्ट अशी लागते. तर ही रेसिपी तुम्ही स्टार्टर म्हणून किंवा तोंडी लावणीसाठी बनवू शकता. अतिशय चवीला चविष्ट अशी लागते. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आळूचं पान घ्यायचं आहे. 2 आळूची पानं घ्यायची, त्याला बारीक अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे सिमला मिर्च पण कट करून घ्यायची आहे. सिमला मिर्च कट करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक एक स्टेप पाहिल्यानंतर आपल्याला रेसिपी पूर्ण समजते आणि आपण स्किप करत व्हिडिओ पाहिला तर ते आपल्याला पूर्णपणे लक्षात येत नाही. तर अशा पद्धतीने ते आळूचं पान मी कट करून घेतलं. याच्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण कट करून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि याला पण बारीक असं मी कट करून घेतलेलं आहे. कोणताही पदार्थ म्हटलं तर कोथिंबीर शिवाय तर तो होणारच नाही, त्याच्याने चव खूप छान येते. त्याच्यामुळे आपल्याला इथे कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. आता याच्यानंतर इथे मी सिमला मिरची घेतली, तर याला अगोदर आपल्याला मधोमध असं कट करून घ्यायचं आहे. नंतर याच्यातील आपल्याला बिया आणि त्याचं देठ काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीनं आपल्याला सर्व सिमला मिर्च कट करून घ्यायची आहे. तर त्याचे बारीक बारीक तुकडे आपल्याला करायचे नाहीत, अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कट करून घेण्याचं कारण म्हणजे आपल्याला याच्यामध्ये बॅटर भरायचं आहे, त्याच्यामुळे ते बॅटर व्यवस्थित त्याच्यामध्ये घालता यावं याच्यासाठी असा शेप याला द्यायचा आहे. म्हणजेच एकदम मधोमध असं आपल्याला कट करून घ्यायचं आणि त्याला थोडंसं खोलगट असं ठेवून द्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व सिमला मिरची ते मी कट करून घेते. मी तुम्हाला परत एकदा दाखवते. मधोमध मी कट केली, त्याच्यामधील बिया आणि देठ काढून घेतलं आणि परत त्याला आणखीन मधोमध असं कट करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व सिमला मिर्च आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. सिमला मिर्च कट करून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये जे बॅटर भरायचं आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर त्याच्यासाठी इथे मी सर्वात अगोदर एक बाऊल घेतला. त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ हे चाळून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यासोबतच इथे अर्धा चमचा मी लाल तिखट पण घेतलेला आहे, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं. याच्यानंतर इथे पाव चमचा ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथे जिरे घेतलेले आहेत.
जिरे घालून झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला बारीक कट करून घेतलेले आळूचं पान ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आळूचं पान म्हटलं की गूळ आणि चिंच हा आलाच, तर याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला गूळ पण घालून घ्यायचा आणि सोबतच इथे मी चिंचेचा कोळ बनवून घेतलेला आहे, तो पण चाळणीने गाळून घेत आहे. तर गोड, आंबट, तिखट अशी याची चव येते आणि खूप छान ही रेसिपी बनवून तयार होते. चिंचेचा कोळ घातल्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण आपल्याला घालायची आहे आणि याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. तर याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची ते पण तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण व्हायला नको आणि जास्त घट्ट पण व्हायला नको, अशा पद्धतीने हे बॅटर बनवायचं आहे. आणि याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तर तुम्हाला वाफलेला कच्चा कांदा हा जर आवडत नसेल डायरेक्ट घालणं, तर तुम्ही काय करायचं, कांदा थोडासा तेल टाकून अगोदर परतून घ्यायचं साईडला आणि तो कांदा नंतर या बॅटरमध्ये घालून घेतला ना तरी पण चालेल. परंतु मी डायरेक्टच कांदा कट करून घेत आहे आणि याला उभ्या आकारामध्ये एकदम छोट्या छोट्या स्लायसेसमध्ये मी कट करून घेत आहे. कांद्याचा थोडा उग्रवास येत असतो आणि कुणाकुणाला तो कच्चा कांदा घातलेला आवडत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे कांदा थोडासा तेलामध्ये परतून घ्या आणि नंतर याच्यामध्ये घालून घ्या. मी ते डायरेक्टच कांदा घालून घेत आहे आणि याला परत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर मंडळी, याच्या अगोदर तुम्ही ही रेसिपी कधी पाहिली नसेल आणि खाल्लीही नसेल तर एकदा अशा पद्धतीने बनवून पहा. तसं तर आपण नेहमी नेहमी सिमला मिरची भाजी असंच बनवत असतो, तर काहीतरी वेगळं करण्याचा इथे मी प्रयत्न केलेला आहे आणि मला तर याची टेस्ट खूप जास्त आवडली. मी पण फर्स्ट टाईमच बनवली, असंच मला सुचलं आणि मी बनवत गेले. तर मला रेसिपीची चव छान वाटली म्हणून म्हटलं चला आता तुमच्यासोबत पण ही शेअर करूया. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. सर्व जे आपण कट करून घेतलेली सिमला मिरची आहे त्याच्यामध्ये अशाच पद्धतीने सर्व बॅटर भरून घ्यायचं. आपण याच्यामध्ये गूळ चिंच वापरली, तिखट वापरलं, त्याच्यामुळे ना याला आंबट गोड तिखट अशी चव छान येते. एकदम चटपटीत अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तर जेवण ताट वाढून घेत असताना तुम्ही स्टार्टर म्हणून किंवा तोंडी लावणीसाठी म्हणून अशा पद्धतीने ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. आता याला काय नाव द्यायचं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. भरलेली सर्व सिमला मिरची आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि याला आपल्याला छान अशी वाफ द्यायची आहे. साधारण 15 मिनिटं याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर सिमला मिर्च पण छान शिजली पाहिजे आणि त्याच्यामधील बॅटर ते सुद्धा छान शिजलं गेलं पाहिजे. याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित छान असं याला वाफवून घ्यायचं आहे. जर तुमच्या लक्षात नाही आलं तर एखाद काढून तुम्ही त्याला बघू शकता की व्यवस्थित छान वाफलं गेलं आहे की नाही. तर त्याच्यासाठी आता ना इथे मी काय केलं, एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ही चाळणी ठेवून घेत आहे आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
आणि 15 मिनिटं छान असं याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथं 15 मिनिटं झालेली आहेत. 15 मिनिटानंतर आपली सिमला मिर्च आणि त्याच्यामध्ये घातलेलं बॅटर ते सुद्धा छान वाफलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने याला छान वाफवून घ्यायचं. थोडंसं तुम्ही काढून पाहिलं ना तरी कळेल की वाफलं गेलं आहे की नाही. कधी कधी काय होईल की सिमला मिर्च फक्त वाफली जाईल आणि आतलं बॅटर तसंच कच्चं राहील, तर ते सुद्धा कच्चं राहायला नको. तर इथं आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही याला असंही खाऊ शकता, झिरो ऑइल रेसिपी म्हटलं तरी चालेल, परंतु याला आणखीन आपल्याला जर थोडीशी चव वाढवायची असेल ना तर याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी इथे मी एक पळीभर तेल घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि ही फोडणी आपल्याला याच्यावरती थोडी थोडी करून सोडून घ्यायची आहे. तर आता चमच्याच्या साहाय्यानेच मी थोडी थोडी करून सोडून घेते. तडका पॅनने जर सोडायला गेलं तर पूर्ण ह्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित सोडता येणार नाही, त्याच्यासाठी चमच्याने थोडं थोडं करून सोडायचं. तर आता इथे आपण कढीपत्ता आणि मोहरीचा तडका दिला, त्याच्यामुळे आणखीनच याची चव छान होते आणि गरमागरम हे खूप छान लागते खायला. कधीतरी आपण साईड डिश म्हणून किंवा स्टार्टर म्हणून ही रेसिपी नक्कीच बनवू शकतो. नेहमी नेहमी आपल्याला सिमला मिरचीची भाजी खाऊन कंटाळा आलेला असेल आणि वेगळं काही बनवायचं असेल किंवा एकदम वेगळ्या पद्धतीने काहीतरी तुम्हाला ट्राय करायचं असेल ना तर ही रेसिपी एकदा करून पहा. आता मी ते टेस्ट करून पाहते तर चव एकदम जबरदस्त आलेली आहे आणि गरमागरम खायला खूप छान लागतं. तुम्ही असंही खाल्लं तरी छानच लागणार आहे. तर इथे आपली आजची ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.